ताई हा श्रीफल फोडून या कार्यक्रम सुरुवात करतात, त्यांच्या हस्ते हा श्रीफल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तसेच आता आत्ताच हावलीचा सण होऊन गेलाय, तसेच त्याच्यामध्ये हौलबाई माते. नाही, आत्ताच हाऊल झाले म्हणजे सहा दिवस आपण पहिला पण सहा दिवस सहा दिवस आपण हाऊल साजरा करत होतो ना. तसेच नकुल पाटील, नवनाथ पाटील यांना पण आम्ही रिक्वेस्ट केलेलं आहे की श्रीफल फोडून या कार्यक्रमाची सुरुवात करावी. धन्यवाद नकुल पाटील आणि नवनाथ पाटील, आमचे हे आयोजक आहेत. बघा आयोजक किती छान आहेत आमचे. नकुल पाटील, नवनाथ पाटील, नारायण पाटील, प्रल्हाद पाटील, ज्वाला पाटील, तसेच किशोर पाटील आणि आमचे सर्व इतर सभासद आणि सर्व आमच्या लाडक्या वाडक्या वहिनी. बघूया या कार्यक्रमाची सुरुवात आमची होत आहे. आज आम्हाला आदेश
पैशाचा पैसा वसूल करून जात. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मोठ्या आई धाव, मोठ्या आई.
दोन खुर्च्या नाही. जाव भाडं येतील. दुकानात जाऊ गावाचा नाही नुसतं चायनीज बेली. ए चिट्टी काय चिट्टी काय चिट्टी काय.
मंजुळा पाटील, मंजुळा मंजुळा पाटील out.
ए
Manjula Patil out. Out out. चला उभी राहा परत. मंजुळा पाटील बाहेर.
जाऊ दे पुढे बरोबर. गाड्या सोडा गाड्या गाड्या सुटल्या.
स्टॉप स्टॉप.
धाव धाव आई धाव आई धाव आई थांब.
Stop stop stop. चला चला या एक खुर्ची बाकी आहे, दोन खुर्च्या.
दोन हजार वा दोन हजार.
बघूया कोण जिंकते. आमचे जयपंत पाटील आणि देवेंद्र पाटील.
सुभद्रा पाटील बाहेर. सुभद्रा जयवंत पाटील बाहेर.
वर्ष अर्धी अर्धी बसव.
चला बरोबर.
गाणी गाणी जास्ती वारव. छोट्या बादला छोट्या बादला छोट्या म्हणून बादला.
चला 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 अनिता बरोबर.
चला चला बरोबर.
नाचा नाचा नाचा. अरे बोला बोला बोला.
मनीषा तर उतरल ना तर तो.
हॅलो, चला एक खुर्ची बाकी आहे, एक खुर्ची बाकी आहे, मागं नका पडू. ए, याचं नाव काय? आरती भूषण पाटील बाहेर.
बाई नाचत नाही.
नाचत चला हो, चालत का झालं? नाच नाचायचा. चला पटापट. गणेश पाटील, गणेश पाटील खाना.
थांबवते बघ आता.
चला वहिनी, चला वहिनी, त्या वहिनी कोण, त्या वहिनी कोण, या वहिनी कोण नंतर वय दोन दोन.
वहिनींनी नाचत नाचत जायचं आहे.
नाचत नाही ना शंभर रुपये फाऊल.
जालिंदर पाटील आणि नकुल पाटील लक्षात ठेवा, जर नाचत नसेल तर त्यांना आउट करणार.
आऊट होणार, त्यांना विजयी देणार. नाचा.
बाई नको नाही घुसार आतमध्ये.
क्या बात है, क्या बात है. बघा आमच्याकडे जगदीश पाटील पण आलेले आहे.
हॅलो, हॅलो, चला चला, बोला कोणतरी आहे, चला पटापट खावा. कोण कोणावर झाला? योगेश, योगेश बाबू बाहेर.
शंभर रुपये फाऊल द्या नाचल्या नाही तर म्हणा.
हे नकुल.
पशु गाडा लावायचा का? लाव लाव लाव.
क्या बात है, क्या बात है. जर नाचणार तरच हा विन होणार. नाचायला तर लागेलच वहिनी तुम्हाला सर्वांना. नकुल पाटील लक्ष असू दे कोण नाचतोय कोण नाही नाचत.
हे रीना वहिनी.
बस मला देवी निघली आता यांच्या याच. उद्या बने म्हणतो आपल्याला. चालेल, उद्या बने आपल्याला. दमतीन जाऊ द्या.
चला बराबर, चला बराबर.
चला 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 चल पळून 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 बाहेर बाहेर
चला लगेच लगेच लगेच, कारण पुढचे फुल खूपच काही पाहिजे आपल्याकडे.
पुढच्या चार पुढच्या तीन पुढच्या ना
हो मी यांना बादला पाय.
तृप्ती पाटील बाहेर.
कल्पनाताई नाचले पाहिजे, नाचणार तर जिंकणार.
चला बराबर,
अरे राणी चाललो का चिकाचाय?
चला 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 बराबर, चला शांत पाटील, चला बराबर, चला बरोबर, चला बरोबर, पुढे पुढचे पुढे पुढचे
हलिंडर
हे तुम्ही बाजूला या ना, ही नावं बाजूला त्यांना घ्या, हे बाजूला
नेसली गो नेसली गो नवतार विसावची पार. बघा आमच्या वहिनी कशा नाचतात, जांगडे पडून
चला पटापट, चला पटापट, या वहिनी मगाशी चालतात, चला बरोबर. या निकित भोई बाहेर, निकित भोई बाहेर. चला
लक्ष द्या जरा, कोण कोण चिटिंग नाही झाली पाहिजे. क्या बात है, क्या बात है.
विरुद्ध वालो विरुद्ध वालो
लगेच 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 बघूया कोण, बघूया कोण खुर्ची मीटिंग
चला बराबर, चला बराबर, बरोबर. सातवा सातवा संजय पाटील बाहेर गेलेले.
संगीत खुर्चीमध्ये साता पाटील आलेला आहेत आता.
तिला बॅना गेलेलो आलाच नाही तो असं
क्या बात है, क्या बात है.
असं कशी मम्मी.
बघूया याच्यामध्ये
चला बरोबर, चला बरोबर.
चला कोण कोण बघूया बघूया कोण कोण होतो आऊट.
वा, तुझा डोंगर. बघूया कोण जिंकते कोण हरतंय.
चला बरोबर, चला बरोबर. कोण जिंकतोय कोण हरतोय बघूया. कोण जिंकतोय? शशी पाटील बाहेर. चला बरोबर, कोण आहे बघूया, कोण आहे बघूया. रेश्मा अनिल पाटील बाहेर. चला चला समाधान पाटील वाजवा आणि मला वाजवा. चला बरोबर. शशी पाटील, शशी पाटील या इकडं.
बघूया कोण जिंकते कोण हरतंय.
हॅलो, ज्या बसल्या असतील त्यांनी चणे घेऊन या ना प्रथम त्याला चणे भरा. हो.
चला एक खुर्ची कमी करा लगेच.
कोण आहे? मला तर राम पाटील, राम पाटील यांची मिसेस बाहेर गेलेले आहेत. चला मामा बाशी, मामा बाशी, मामा बाशी. चला बरोबर, चला बरोबर, चला बरोबर, चला मामी मामी.
धावा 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 धावा.
चला बरोबर, चला बरोबर, मामी बाशी. चला
धावा.
चला बरोबर, कोण आहे? चला बघूया.
पर्वत बर्फाच्या रशी अविनाशांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्या पाशी.
ऊन पडला साडीवर, नजर गेली आकाशात, कृष्णा भारतांचा फोटो भारताच्या नकाशात.
अरे वा वा.
राया कारल्याचे एकविरा, शिर्डीचा साई, नकुलरावांचे नाव घेते वंशवीरची आई.
धन्यवाद.
ते आणले काजू, कोंबड्यावरले आणले काजू, शशीरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू. रिक्षात बसून रावले आणले मला रिक्षात बसून.
बाय बाय.
समर्पण करणे वाकून करते नमस्कार.
अरे वा.
प्रल्हाद पाटील यांचं नाव घेते धर्माधिकारी यांची लेक.
काय झालं समाधान पाटील? काय झालं? चला आपला कार्यक्रम
गुलाबाच्या फुलाला काटे असतात नाजूक, गणेश रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
धन्यवाद आमचा मान राखल्याबद्दल वहिनी. पुढच्या वहिनी या.
लाल सीट गुलाबी रस्ता, लाल सीट गुलाबी रस्ता, अनिल रावांचं नाव घेते साडेआठ वाजता.
नक्कीच साडेआठ वाजलेले आहेत म्हणून तुम्हाला हा नाव.
चला आणि पाटील या, या पुढे या, या, इकडे या, इकडे लाजू नका. हो चला नाव घ्यायला या.
चला या पटापट. नदीच्या काठी नदीच्या काठी कृष्ण वाजवते.
अहो या लवकर.
धन्यवाद त्याबद्दल. नदीच्या काठी त्यांचे नाव पण बघा किती छान घेतलेलं आहे. चला पुढच्या म्हणजे आमच्या मिसेस आलेले आहे.
कणवा मुलींच्या आश्रमात शकुंतलेचं माहेर समाधान रावणी केलं मला सौभाग्याचं आहे.
अरे एवढं फास्ट बोलायची काय गरज आहे? नाव म्हणजे श्लोक आहे.
चलती का नाम गड्डी आहे, डोंट वरी भाई.
जगदीश जगदीश
नाईक साहेबांचे आमच्या केले नाईक साहेब.
नाईक साहेब
नाईक साहेबांना आवाज केला पाहिजे असा आवाज
साहेब आपल्या समोर.
नाईक साहेब
काय काय अकेले अकेले बाबू सोडा जानू.
जगदीश पाटील साहेब धन्यवाद. तुम्ही म्हणजे तुम्हाला काय
पैठणीवर सोपे मोराची जोडी, निलेश मला आयुष्यभर गोडी.
धन्यवाद.
अशीच गोडी राहू दे हो तुमच्या आयुष्यात.
चला पुढचे या. अरे येतात नाही.
चला पुढच्या वहिनी. हा
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, शामरामाचं नाव लिहिते साता जन्मासाठी.
चला
नक्कीच अशीच जोडी राहू दे तुमची. पुढचा पुढच्या वहिनी कोण आहे? पुढच्या वहिनी कितीतरी वहिनी आहेत पण लाजतात हो वहिनी आमच्या इथे सर्व. आपलाच कार्यक्रम आहे, आपण कुठे
हे एकनाथ वनिता पाटील
बघा जगदीश.
अरे कोण आहे का दुसरं? हॅलो.
चला
भोल्या शंकराला बेलाची आवड.
अशा शिव्या घालायला कसा आवाज येतो? हा, आवाज आवाज.
भोल्या शंकराला बेलाची आवड, भोल्या शंकराला बेलाची आवड, एकनाथ पती म्हणून केला मी निवड.
नक्कीच आमच्या एकनाथ बाबू म्हणजे
मणी तोडले काळमणी जोडले, नवनाथरावांसाठी मी आईबाप सोडले.
हॅलो हॅलो हॅलो
नवनाथ पाटील थांबा जरा, थांबा.
अध्याच्या मैदानात खेळतो क्रिकेट, अध्याच्या मैदानात खेळतो क्रिकेट, इला पाहताना पडला माझा विकेट.
तल्यात तल्यात मल्यात मल्यात तल्यात मल्यात मल्यात तिकडे तिकडे ताई गेले. तल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात. थांबा थांबा थांबा. जम्प करायचे तुम्हाला, जम्प करायचे. तल्यात मल्यात मध्ये जम्प करायचे. चला सुरुवात करूया लगेच. थांबतो. निलेश पाटील, प्रल्हाद पाटील लक्षात असू द्या. तल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात तल्यात. आम्ही फसवण्याचा प्रयत्न करू, कारण गेमच हा फसवा फसवीचा गेम आहे. अशी ही फसवा फसवी आहे. नाही नाही हो, करूया करूया आपण. चला लगेच सुरुवात करूया आपण. तल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात मल्यात. पडल्या त्या पण गेल्या. ठीक आहे, लगेच सुरुवात करूया आपण. लगेच सुरुवात. चला मल्यात. चला लगेच सुरुवात करूया, लगेच सुरुवात करूया आपण. चला नकुल पाटील, निलेश पाटील, जरा तुम्ही पुढे येऊन लक्ष द्या जरा. चला हा चला. तल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात तल्यात. चला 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 लगेच लगेच सुरुवात करू आपण.
अनिता पाटील बाहेर. चला समाधान पाटील चालू करा.
हा चला. हा तल्यात. चला मल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात मल्यात. चला कल्पनाबाई, चला लगेच सुरुवात करूया. तल्यात मल्यात तल्यात मल्यात मल्यात. चला लगेच सुरुवात करू. निलेश पाटील, नकुल पाटील, जरा लगेच सुरुवात करूया. लगेच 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 बघूया बघूया किती उत्सुक आहे, बघूया कोण जिंकते कोण हरते. लगेच चला. तल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात मल्यात मल्यात.
दहा देणार आहोत आम्ही. दहा मधून किती जात आहेत बघूया आपण. अजूनपर्यंत या वहिनीचा एक पण रिंग मध्ये गेलेला नाहीये. एक गेलेला आहे का? हा तरी काय, एक गेलेला आहे, दोन गेलेले आहेत. बघूया. दहा संपले. दहा मधून अस्मिता वहिनी.
जीत बादला, जीत बादला,
लक्ष असू द्या, लक्ष असू द्या, कुठली वहिनी लवकर येते, लक्ष असू द्या.
जीत बादला.
या वहिनी, या वहिनी, या वहिनी.
या वहिनी जिंकलेल्या आहेत. त्या
चला चला बरोबर. हात जोडा.
बघूया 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 कुठली वहिनी, कुठली वहिनी पहिला येते, बॉल घेऊन कुठली वहिनी येते.
चला, रसिका.
मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन.
रियाचा जपकर.
पाठीशी उभी आहे एकवीरा आई गो, पाठीशी उभी आहे एकवीरा आई, पाठीशी उभी आहे एकवीरा आई, पाठीशी उभी आहे एकवीरा आई. धनी माझा गेला बाळांडोलीला, अवचित सुटलाय माझा. धनी माझा गेला बाळांडोलीला, अवचित सुटलाय माझा. एकवीरा आई डोंगरावरी नजर
तुझ्या हाताने.